नमस्कार, चला तर आज आपल्याला पोह्याचे कटलेट बनवायचे आहेत. कांदा पोहे वगैरे तर आपण नेहमीच खातो. इथे मी कटलेट बनवलेत पहा, तसेच सेम आपल्याला बनवायचे ते. इथे पोहे घेतलेत मी धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ आणि एक 5 ते 10 मिनटं भिजत ठेवले होते. 4 बटाटे घेतलेत उकडलेले मीडियम साईजचे. कोथिंबीर, धना पावडर, जिरं, हळद, मीठ, एक हिरवी मिरची घेतली बारीक कट करून, अद्रक किसून घेतले आणि लाल तिखट मिरची पावडर घेतली चवीनुसार. तिखट तुम्हाला किती कमी जास्त हवं आहे तसं तुम्ही करू शकता. बटाटे किसून झालेले आहेत. तर आता आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे. हे सर्व आपल्याला एकत्र टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक कांदाही घेतलेला आहे मी, चवीनुसार मीठ आणि एक चमचा मी रवा टाकलेला आहे. इथे एक कांदा टाकला आहे. रवा ह्याच्यासाठी टाकला आहे की आतून छान खुसखुशीत होतात कटलेट. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज, गोल वगैरे आकार देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व कटलेट तयार करून घ्यायचे. इथे मी वेगवेगळ्या शेपमध्ये करून घेते. आता मी हे पहा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा मस्त करून दाखवते तुम्हाला. एक वेगळा आकार येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात. इथे मी 3 शेपमध्ये कटलेट करून घेतलेले आहेत. हे पहा, आपले कटलेट बनवून तयार आहेत. आता आपण तळून घेऊयात. मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर पण घेतलेलं आहे. मी अगोदर तुम्हाला असेच तळून दाखवणार आहे आणि नंतर कॉर्नफ्लॉवरमध्ये पण वेगळं करून दाखवणार आहे. छान खुसखुशीत होतात. तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर कशासोबतही खाऊ शकता. हे पहा, छान कलरही आलेला आहे आणि तळूनही झालेले आहे. अशा प्रकारे सर्व कटलेट आपण तयार करून घेऊयात. आता मी कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा तळून दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.